नमस्कार मित्रांनो मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ आलेला आहे. तर मित्रांनो हा घोडा कामठा बैल बाजार आहे. तर बघू शकता इथं बैल नंबर एकचे असतात. तर कळमनुरी नांदेड रोडवर हायवेवर हा रोडच्या काठालाच या ठिकाणी बाजार बसतो. त्या तुम्हाला रोडच्या काठाने जाताना दिसून जाईल. तर अतिशय चांगले बैल असतात आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपला हाच अंदाज दाखवण्याचा प्रयत्न असतो की तुम्हाला एक अंदाज कळून जाईल की बैल या बाजारात कसे येतात आणि तुम्ही या ठिकाणी व्हिजिट देऊ शकता. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि असंच प्रेम आपल्या चॅनलला भरभरून राहू द्या.
कामाची फुल गॅरंटी हो. पळवा एकदा. दमा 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 दमा
हा काय
घेणारे काय सांगितली किंमत मग याची?
एक लाख.
एक लाख रुपये. दोन दोन दात आहेत का का अवधात आहेत दोन्ही अवधात आहेत का?
ते अन नाही दात अवधात. दोन्ही अवधात.
बरं बरं काला बैलगाडी लावलेली आहेत का बरं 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 किंमत एक लाख कमी जास्त होईल बरं नंबर सांगा मला तुमचा.
हा गाडीला वखराला. किंमत एक लाख. होईल काही कमी जास्त शहाण्णव तेवीस ब्याण्णव सत्तर एकोणचाळीस.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव सत्तर एकोणचाळीस. गाडी लावलेली आहे समजा.
हा गाडीला वखराला लावून.
बरं.
काय सांगितलं काय सांगितलं?